सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी जळगाव जिल्हा भडगावची लीळा क्रमांक चार. इंद्रभटांना स्तुती व नामकरण करणे. लीळा क्रमांक चार. इंद्रभटांना स्थिती व नामकरण करणे. तेथे इंद्रभटांना स्वामींपासून स्थिती झाली. त्या शिवालयात बसलेले होते. स्वामी वसईकडे निवासस्थानी परत आले. बाबा, नामदेव भट्ट दिसत नाही असे बाईसांनी विचारले. बाई, इंद्रियांना इंद्रियाद्वारे अंकुश स्थितीचा संचार झाला आहे असे म्हणून स्वामींनी हाताचा अनुकार करून दाखविला. मी त्यांना बोलावू का? महादाईसाने विचारले असता स्वामी म्हणाले, हो जा बाई. मग महादाईसा शिवालयात आल्या. महादाईसा नामदेव भट्टास म्हणतात, हे काय नामदेव भट्ट, स्वामींच्या आरोगणेस भोजन उशीर होत आहे आणि तुम्ही येथेच बसता बसतात. तेव्हा नामदेव भट्ट म्हणतात, काय करू रुपाबाई, पायातली शक्तीच गेल्यासारखी वाटते. ते उठवण्याचा प्रयत्न करू लागले पण त्यांना उठवेना. मग महादाईसा त्यांना हाताला धरून घेऊन येत. स्वामी म्हणतात, काय इंद्रिया अंकुश मुद्रेचा संचार झाला वाटते? होय असे म्हणून नागदेव नामदेव भट्टांनी स्वामींना दंडवत केला, श्रीचरणांना स्पर्श केला. स्वामींची पूजा आरती धूपारती झाली. फक्त सह स्वामींच्या समवेत भोजन झाले. मग नामदेव भट्टांची स्थिती मग पावली भंग पावली. या निमित्ताने स्वामींनी इंद्रिय इंद्रभट्ट असे नामदेव भट्टास सांप्रदायिक नाव ठेवले. दंडवत प्रणाम.